नमस्कार मंडळी, मी स्वाती तुमचे सर्वांचे स्वागत करते Swati's Marathi Recipeमध्ये. आज आपल्याला बनवायचे एकदम खस्ता कुरकुरीत मस्त लेयर्स पडलेली अजिबात तेलकट न होणारी करंजी. ही करंजी तुम्ही बघू शकता अजिबात तेलकट झालेली नाहीये, अजिबात आपल्या करंजीने तेल पिलेलं नाही, ना याच्या लेयर्समध्ये तेल गेलेलं आहे. करंजी तेलकट होऊ नये म्हणून आज आपल्याला खास वेगळ्या पद्धतीने ही करंजी तयार करायची आहे. त्यामुळे आपली जी करंजी आहे ती अजिबात तेलकट होणार नाही, मस्त खुसखुशीत होते. विशेष म्हणजे आपल्याला साखर न वापरता ही करंजी तयार करायची आहे. चला तर मग जास्त वेळ न घालता रेसिपीला सुरुवात करूया. तर करंजीचं पीठ मळण्यासाठी मी मैद्याचा वापर करत आहे. या ठिकाणी मी 1.5 कप मैदा घेतलेला आहे. कपाच्या प्रमाणामध्ये आज आपण सर्व साहित्य बघणार आहोत. तुम्ही या ठिकाणी कपाच्या ऐवजी एखाद्या वाटीचा किंवा एखाद्या ग्लासचा वापर करू शकता. मैदा छान स्वच्छ असा आपण चाळून घेतलेला आहे. आता करंजी आपली छान खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये आपल्याला अर्धा कप बारीक रवा टाकायचा आहे. जो चिरोटी रवा असतो तो रवा मी या ठिकाणी घेतलेला आहे. अर्धा कप आपण या ठिकाणी बारीक रवा घेतलेला आहे. आता मैद्यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकलं तर पदार्थ आणखीनच चविष्ट बनतो, त्यासाठी आपण यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला तुपाचं मोहन घालून घ्यायचं आहे. तर मी तूप या ठिकाणी गरम करूनच घालणार आहे. तर तूप मी या ठिकाणी गरम करून घेतलेलं आहे. छोट्या चमच्याने मी या ठिकाणी 3 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. मोठा चमचा जर तुम्ही या ठिकाणी वापरत असाल तर तुम्ही 2 चमचे तुपाचं मोहन घातलं तरी देखील पुरेसं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही या ठिकाणी तेलाचा देखील वापर करू शकता. तर 2 ते 3 मिनिट मी अशा पद्धतीने मैदा हातावरती चोळून घेतलेला आहे आणि तुपाचं मोहन आपण व्यवस्थित असं मैद्याला लावून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला 1 चमचा पिठी साखर टाकून घ्यायची आहे. पिठी साखर टाकल्यामुळे करंजीला रंग छान येतो, आपली जी करंजी आहे त्याला चकाकी छान येते आणि करंजी कमी तेलकट होते, पारीला चव देखील छान लागते. यासाठी आपण यामध्ये 1 चमचा पिठी साखर टाकून घेतलेली आहे. आता पिठी साखर टाकून आपण याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे पीठ एकदम मऊ असं मळून घ्यायचं आहे. तर मी या ठिकाणी 1 कप पाणी घेतलेलं आहे. 1 कप पाणी आपल्याला एकदाच न टाकता अगदी थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि पीठ आपण छान असं मळून घेतलेलं आहे. तर हे पीठ मळण्यासाठी मला किती पाणी लागलेलं आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. 1 कपमधील 1/4 कप पाणी आपलं उरलेलं आहे, म्हणजेच आपल्याला या ठिकाणी 0.75 कप पाणी लागलेलं आहे. पाणी तुम्हाला 1-2 चमचे कमी अधिक देखील लागू शकतं. तर छान मऊ असं आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हे पीठ आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत आपण या ठिकाणी करंजीचं सारण तयार करत आहोत तोपर्यंतच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. पण आपलं करंजीचं सारण तयार करण्यासाठी आपल्याला कमीत कमी अर्धा घंटा तरी लागतो. अर्ध्या घंट्यामध्ये आपलं जे पीठ आहे ते एकदम छान मऊ असं भिजलं जातं. त्या करंजीचं सारण तयार करण्यासाठी गॅसवरती आपण एक कढई ठेवलेली आहे. तर कढईमध्ये आपल्याला अर्धा कप बारीक रवा टाकून घ्यायचा आहे. रवा आपल्याला सुरुवातीला कोरडा भाजून घ्यायचा आहे आणि रवा थोडासा भाजत आला की नंतर आपल्याला यामध्ये 1 चमचा तूप टाकून घ्यायचा आहे. जे आपण पीठ मळून घेतलेले आहे त्या पिठासाठी आपलं हे करंजीचं जे सारण आहे ते एकदम परफेक्ट आणि अचूक आहे. आता रवा आपला अर्धा भाजत आलेला आहे, यामध्ये मी 1 चमचा तूप टाकून घेत आहे.
रवा आपल्याला कमी गॅसवरती छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे. कमी गॅसवरती रवा भाजल्यामुळे छान खमंग असा भाजला जातो आणि रव्याला छान एकसारखा रंग येतो. तूप टाकल्यानंतर रवा मी 2 ते 3 मिनिट छान असा भाजून घेतलेला आहे. आता आपल्याला रवा काढून घ्यायचा आहे आणि सेम कढईमध्ये आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. मी या ठिकाणी तिळाचा देखील वापर करत आहे. तुम्हाला जर आवडत असतील तर नक्कीच टाका. तीळ टाकल्यामुळे आपल्या करंजीच्या सारणाला आणखीनच छान चव येते. तिळाचं जे प्रमाण आहे ते आपण रव्याच्या अर्ध ठेवलेलं आहे, म्हणजेच आपण अर्धा कप रवा घेतलेला आहे तर तीळ आपण या ठिकाणी 1/4 कप घेतलेले आहेत. तीळ देखील आपल्याला छान खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. तिळातून छान तडतड आवाज येईपर्यंत आणि रंग बदलेपर्यंत आपल्याला हे तीळ छान भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, तीळ आपले लगेच भाजले जातात. आता कढईमध्ये मी तीळ छान खमंग असे भाजून घेतलेले आहेत. आता आपल्याला तीळ देखील काढून घ्यायचे आहेत. ज्या भांड्यामध्ये मी रवा काढून घेतलेला आहे त्याच भांड्यामध्ये मी तीळ देखील काढून घेणार आहे. आता आपल्याला कढईमध्ये खोबरं भाजून घ्यायचं आहे. 1 कप आपण या ठिकाणी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. सुक्या खोबऱ्याची 1 वाटी आपण या ठिकाणी किसून घेतलेली आहे. 1 वाटी जर तुम्ही किसून घेतली तर बरोबर आपला 1 कप खोबऱ्याचा किस या ठिकाणी तयार होतो. तर खोबऱ्याचा किस आपण रव्याच्या दुप्पट घेतलेला आहे. रवा आपण अर्धा कप घेतलेला आहे तर आपण खोबरं 1 कप घेतलेलं आहे. खोबऱ्याचा किस देखील आपल्याला छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे. गॅसची जी फ्लेम आहे ती आता मी मध्यम आचेवरती ठेवलेली आहे. मध्यम आचेवरतीच आपल्याला खोबऱ्याचा हा किस छान भाजून घ्यायचा आहे. आपला जो खोबऱ्याचा किस आहे तो छान कुरकुरीत होईपर्यंत, याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. खोबरं जर आपण छान व्यवस्थित असं भाजून घेतलं तर आपली करंजी भरपूर दिवस खराब होणार नाही. तर कमी गॅसवरती मी छान खोबरं 2 ते 3 मिनिट भाजून घेतलेलं आहे. आणखीन एखाद मिनिट आपल्याला हा खोबऱ्याचा किस भाजून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी आपल्याला खोबऱ्याचा किस एका साईडला करून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला 1 चमचा खसखस टाकून घ्यायची आहे. खसखस आपल्याला खोबऱ्यासोबतच भाजून घ्यायची आहे. खसखस भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. खसखस खोबऱ्यासोबत भाजल्यामुळे आपली खसखस काढण्यासाठी आपल्याला सोपं जातं, कारण आपल्याला या करंजीमध्ये साखरच्या ऐवजी गुळाचा वापर करायचा आहे. त्यामुळे यामध्ये खसखस जर टाकली तर करंजीला आणखीनच छान चव येते. तर खोबऱ्यासोबत आता मी परत एकदा याला छान असं 1 मिनिटासाठी परतून घेतलेलं आहे. खोबरं आपलं भाजलेलं आहे आणि खसखस भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे खसखस देखील आता आपली छान भाजलेली आहे. ज्या भांड्यामध्ये आपण रवा काढून घेतलेला आहे त्याच भांड्यामध्ये आपल्याला खोबऱ्याचा हा किस देखील काढून घ्यायचा आहे. खोबऱ्याचा किस मी या ठिकाणी काढून घेतलेला आहे. आता कढईमध्ये आपण अर्धा चमचा तूप टाकून घेतलेला आहे आणि तुपावरती आपल्याला काजू आणि बदामाचे काही काप भाजून घ्यायचे आहेत. 4 ते 5 बदाम आणि 4 ते 5 काजू मी या ठिकाणी बारीक तुकड्यामध्ये कट करून घेतलेले आहेत आणि तुपावरती आपल्याला जरा वेळेला परतून घ्यायचं आहे. तुपावरती मी काजू आणि बदामाचे काप परतून घेतलेले आहेत, मस्त कुरकुरीत झालेले आहेत. आता आपल्याला हे देखील खोबऱ्याच्या किसावरतीच टाकून घ्यायचे आहे. आता आपल्याला हे सारण थंड होऊ द्यायचं आहे. तयार करून घेतलेले जे सारण आहे ते थंड झालेले आहे. यामध्ये आपल्याला आता गूळ टाकून घ्यायचा आहे. सारण थंड झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये गूळ किंवा साखर टाकायची आहे, त्यामुळे गुळाला किंवा साखरेला पाणी सुटणार नाही. तर गूळ मी या ठिकाणी किसून घेतलेला आहे. त्याचबरोबर यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पावडर टाकून घेतलेली आहे.
1 कप गुळाचं जे प्रमाण आहे ते एवढ्या सारणासाठी एकदम परफेक्ट आणि अचूक आहे. तुम्हाला जर गूळ टाकायचा नसेल तर तुम्ही या ठिकाणी 1 कप पिठी साखर टाकू शकता. गूळ टाकल्यानंतर आपल्याला सारण छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये जे खोबऱ्याचा आपण किस टाकलेला आहे तो देखील आपल्याला हाताने अशा पद्धतीने चुरून घ्यायचा आहे. एकदम छान खमंग असं आपलं हे करंजीचं सारण तयार झालेलं आहे. आता आपल्याला करंज्या तयार करायला घ्यायच्या आहेत आणि साठा तयार करून घ्यायचा आहे. आता साठा तयार करण्यासाठी मी या ठिकाणी 2 चमचे तूप घेतलेलं आहे. तुपामध्ये आपल्याला 1 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचा आहे. 2 चमचे मी या ठिकाणी तांदळाचं पीठ टाकून घेत आहे. तांदळाचं पीठ जर तुमच्याकडे नसेल तुम्ही या साठ्यामध्ये नुसत्या मैद्याचा देखील वापर करू शकता किंवा नुसत्या तांदळाच्या पिठाचा देखील वापर केला तरी देखील हरकत नाही. आता मी या ठिकाणी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे आणि 2 चमचे आपण या ठिकाणी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. एवढा साठा मला करंजीसाठी पुरलेला आहे, अजिबात जास्त झाला नाही किंवा कमी देखील पडलेला नाहीये. तर साठ्याचं जे प्रमाण आहे ते देखील एकदम अचूक आणि योग्य आहे. साठा आपल्याला एकदम छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. जोपर्यंत हा साठा छान पातळ आणि एकदम फ्लफी होत नाही तोपर्यंत आपल्याला हा साठा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आपला जो साठा आहे तो एकदम छान हलका फुलका आणि थोडासा पातळ असा तयार झालेला आहे. रवा छान फुललेला आहे आणि मस्त असं आपलं पीठ मऊ झालेलं आहे. आता पिठाला परत एकदा आपल्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे आणि पिठाचे आपल्याला 4 ते 5 गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर छोट्या छोट्या आकारामध्येच आपल्याला हे गोळे तयार करायचे आहेत. मी या ठिकाणी 6 गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि 6 पोळे आपल्याला या ठिकाणी लाटून घ्यायचे आहेत. तर एक गोळा मी या ठिकाणी लाटण्यासाठी घेतलेला आहे आणि बाकीचे गोळे मी या ठिकाणी झाकून ठेवणार आहे. म्हणजेच या पिठाला हवा लागून हे पीठ कडक होणार नाही. आता आपल्याला ही लाटी लाटून घ्यायची आहे. पोळी जशी लाटतो तसंच आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला पातळ लाटायचं आहे. आपली पोळी जेवढी पातळ आपण तयार केली तेवढी आपली करंजीची जी लेयर्स आहे ती मस्त अशी पातळ तयार होते. तर पोळी पाटावरती बसेल एवढी मी या ठिकाणी पातळ अशी पोळी लाटून घेतलेली आहे. ही पोळी लाटण्यासाठी तुम्ही मैद्याचा वापर करू शकता. मैदा टाकून पोळी लाटल्यामुळे लवकर लाटल्या जाते, अजिबात खाली चिटकत नाही. सर्व पोळ्या आपण या ठिकाणी तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला पोळीला साठा लावून घ्यायचा आहे आणि 3-3 पोळ्याचा आपल्याला या ठिकाणी एक रोल तयार करायचा आहे. 3 पोळ्याचा एक रोल आणि 3 पोळ्याचा एक रोल अशा पद्धतीने आपल्याला 2 रोल या ठिकाणी तयार करून घ्यायचे आहेत. 3 रोलमध्ये देखील आपल्या करंजीला छान असे लेयर्स पडतील. साठा आपल्याला जास्त न लावता थोडा साठा लावून घ्यायचा आहे, पण पूर्ण पोळीवरती व्यवस्थित असा पसरून घ्यायचा आहे. चमच्याने किंवा ब्रशने साठा न लावता आपल्याला हाताने हा साठा लावून घ्यायचा आहे. हाताने साठा लावल्यामुळे पूर्ण पोळीवरती आपला जो साठा आहे तो छान व्यवस्थित असा पसरला जातो. हाताने साठा लावून घेतल्यामुळे आपल्याला साठा कमी लागलेला आहे. पूर्ण पोळीवरती आपण पातळ अशी लेअर साठ्याची लावून घेतलेली आहे. आता यावरती आपल्याला थोडंसं कोरडं कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचं आहे. आता अगदी थोडंसं आपल्याला यावरती कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचं आहे. आता यावरती आपल्याला दुसरी पोळी ठेवायची आहे. दुसऱ्या पोळीला देखील आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. दुसऱ्या पोळीला देखील आपण साठा हातानेच लावून घेतलेला आहे. यावरती देखील आपल्याला थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. आता यावरती आपल्याला तिसरी पोळी ठेवून घ्यायची आहे. तिसऱ्या पोळीच्या वरच्या बाजूला देखील आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. तिसऱ्या पोळीला देखील आपण साठा लावून घेतलेला आहे. यावरती आपण परत थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलेलं आहे.
तयार करून घेतलेल्या पोळ्याचा आपल्याला या ठिकाणी एक मस्त असा रोल तयार करून घ्यायचा आहे. रोल अजिबात पोकळ तयार करायचा नाहीये, यामध्ये अजिबात हवा गेली नाही पाहिजे. तर या ठिकाणी मी एक टाईट रोल तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला या रोलचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. रोलला परत एकदा पोळीपाटावरती आपण फिरवून घेतलेला आहे, म्हणजेच यामध्ये काय हवा गेली असेल तर अशा पद्धतीने आपण हा रोल तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला रोल मध्यभागी कट करून घ्यायचा आहे. तर छोट्या छोट्या भागामध्ये आपल्याला हा रोल कट करून घ्यायचा आहे. करंजी तुम्हाला किती मोठी तयार करायची आहे त्यानुसार तुम्ही हा रोल कट करू शकता. तर मीडियम साईजच्या मी या ठिकाणी करंज्या तयार करणार आहे. तर मी या ठिकाणी 1-1 इंचाचे याचे तुकडे कट करून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने पहिला रोल मी या ठिकाणी कट करून घेतलेला आहे. खूप मस्त असे यामध्ये लेयर्स पडलेले आहेत. आता आपल्याला दुसरा जो रोल आहे तो देखील सेम याच पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी आपल्याला करंजीची पारी लाटून घ्यायची आहे. या लाटीला दोन्ही बाजूनी लेयर्स पडलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि जर आपण हे असंच लाटलं तर आपली जी करंजीचं सारण आहे ते तेलामध्ये पसरू शकतं, आपली जी करंजी आहे ते फुटू शकते, कारण दोन्ही बाजूनी याला लेयर्स आहेत. त्यासाठी आपल्याला याची एक बाजू बंद करून घ्यायची आहे आणि एक बाजूच्या लेयर्स आपल्याला अशाच ठेवायच्या आहेत. सारण भरायचं आहे, ती बाजू आपल्याला या ठिकाणी बंद करून घ्यायची आहे. आता आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. एवढी लाटी आपण या ठिकाणी ही तयार करून घेतलेली आहे. हातावरतीच मी या करंज्या भरून घेत आहे. तुम्हाला जर पोळीपाटावरती करंज्या भरायला सोपं वाटत असेल तर तुम्ही पोळीपाटावरती देखील या करंज्या तयार करून घेऊ शकता. पुरीच्या साईडने आपण पाणी लावून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला 3 चमचे सारण भरून घ्यायचं आहे. आपलं जे सारण आहे ते देखील एकदम मस्त खमंग आणि छान चवीचं तयार झालेलं आहे. आणि करंजी आपल्याला बंद करून घ्यायची. करंजीचे जे काठ आहेत त्यावरती आपल्याला अजिबात सारण येऊ द्यायचे नाही, नाहीतर आपली जी करंजी ते तेलामध्ये गेले की फुटू शकते. करंजीच्या काठावरती अजिबात सारण न जाऊ देता याला व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आहे. दोन बोटाने आपल्याला जोरात प्रेस करून याला छान व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण ही करंजी तयार करून घेतलेली आहे. करंजीच्या वर जो एक्स्ट्रा भाग आहे तो कुठे कमी आणि कुठे जास्त झालेला आहे. तर मी या ठिकाणी एक ग्लास घेतलेला आहे आणि करंजीच्या वर आपल्याला ग्लास अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि जो एक्स्ट्राचा भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही ग्लासनं कट केल्यानंतर आपल्या करंजीला आकार किती मस्त असा आलेला आहे. सर्व बाजूनी सेम अशी आपली ही करंजी तयार झालेली आहे. आता परत एकदा आपल्याला थोडंसं याला दाबून घ्यायचं आहे, म्हणजेच आपली करंजी तेलामध्ये टाकल्यास फुटणार नाही. तर अशा पद्धतीने ग्लासचा वापर करून तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने या करंज्या तयार करू शकता. आता बाकीच्या ज्या करंज्या आहेत त्या देखील आपल्याला सेम याच पद्धतीने तयार करून घ्यायचे आहेत. आणखीन एक करंजी मी तुम्हाला या ठिकाणी तयार करून दाखवत आहे. एक लाटी मी या ठिकाणी घेतलेली आहे. लाटीच्या वरची जी बाजू आहे ती आपल्याला बंद करून घ्यायची आहे. या पारीच्या साईडला आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे आणि मस्त अशी आपल्याला करंजी तयार करून घ्यायची आहे. पाणी लावल्यामुळे आपली जी करंजी ते व्यवस्थित अशी चिटकल्या जाते. आता यामध्ये देखील मी 3 चमचे सारण भरून घेतलेलं आहे. प्रत्येक करंजीमध्ये मी 3 चमचे सारण भरून घेतलेलं आहे.
अजिबात आपली जी करंजी आहे ती खुळखुळ्यासारखी खुळखुळ न होता छान मस्त अशी सारण असलेली तयार होणार आहे. छान भरपूर असं सारण असलेली गुबगुबीत अशी आपली ही करंजी तयार होते. तर दुसरी करंजी देखील आपण या ठिकाणी तयार करून घेतलेली आहे आणि ग्लासच्या मदतीने आपण याला कट करून घेतलेला आहे. तर मस्त अशी आपली दुसरी करंजी देखील तयार झालेली आहे. आता बाकीच्या राहिलेल्या ज्या करंज्या आहेत त्या देखील आपल्याला सेम याच पद्धतीने तयार करून घ्यायच्या आहेत. सर्व करंज्या मी या ठिकाणी तयार करून घेतलेल्या आहेत. मस्त अशा आपल्या या करंज्या तयार झालेल्या आहेत. आता आपल्याला करंज्या तळून घ्यायच्या आहेत. करंज्या तळण्यासाठी कमी गॅसवरती आपण तेल छान गरम करून घेतलेलं आहे आणि तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये करंज्या सोडून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला एकदम कमी ठेवायची आहे, म्हणजेच आपल्या करंजीला छान लेयर्स पडतील. करंजी हलकीशी तळल्यानंतर आपण गॅसची जी फ्लेम आहे ती वाढवू शकतो. त्यानंतर आपण मध्यम आचेवरती या करंज्या तळून घेऊ शकतो. आता गॅसची जी फ्लेम आहे ती मी मध्यम आचेवरती केलेली आहे आणि मस्त अल्टीपल्टी करत आपल्याला या करंज्या तळून घ्यायच्या आहेत, म्हणजेच आपल्या करंजीला छान एकसारखा असा रंग येतो. मस्त अशी आपल्या या करंज्या तळून तयार झालेल्या आहेत. आता आपल्याला या करंज्या काढून घ्यायच्या आहेत. करंज्या आपण झाऱ्यावरती उभ्या साईडने अशा टाकून घेतलेल्या आहेत, म्हणजे यामध्ये काही एक्स्ट्रा तेल गेलं असेल ते देखील निघून जाईल. तर सर्व करंज्या मी याच पद्धतीने तळून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही आपल्या करंजीला छान लेयर्स पडलेले आहेत. मस्त असा करंजीला रंग आलेला आहे. एकदम छान गोल्डन रंगावरती आपण या करंज्या तळून घेतलेल्या आहेत. दुसऱ्या बॅचमधील करंज्या देखील आपण छान रंग बदलेपर्यंत मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेल्या आहेत. तर सर्व करंज्या मी या ठिकाणी तळून घेतलेल्या आहेत. एक करंजी मी तुम्हाला तोडून दाखवत आहे. तर बघू शकता तुम्ही एकदम मस्त अशी आपली करंजी तयार झालेली आहे. यामध्ये सारण तुम्ही बघू शकता खूप मस्त असं आपण यामध्ये सारण भरलेलं आहे. अजिबात खुळखुळ्यासारखी पोकळ नसणारी, अजिबात तेलकट नसणारी मस्त अशी आपली ही करंजी तयार झालेली आहे. खूप मस्त आणि पातळ अशा आपल्या या करंजीला लेयर्स पडलेले आहेत. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एखाद्या छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.